हरिकथा किंवा देवाची कथा कोणी ऐकावी आणि का ऐकावी? कोणी ऐकावी याचं उत्तर प्रत्येकानं ऐकली पाहिजे, कारण या कथेपुढं त्या हरीपुढं कोणीच मोठा नाही. आणि का ऐकावी तर या संसाराच्या भवसागरामध्ये तरून जाण्यासाठी, या संसारात प्रपंचामध्ये अडकल्यानंतर येणाऱ्या अडचणींना सामोरं जाण्यासाठी ही कथा ऐकावी. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून या हरिकथेचं आणि हरीचं विष्णूचं महत्त्वच प्रस्थापित करतात. ते या अभंगातून सांगतात, दीन आणि दुर्बळांसी सुखरासी हरिकथा, तारू भवसागरीचे उच्च नीच अधिकारी, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, तुका म्हणे आवडी धरी कृपा करी म्हणवनी. याचा अर्थ काय तर दीन आणि दुर्बळांसी सुखरासी हरिकथा म्हणजे दीन दुर्बळ अशा सर्वच लोकांसाठी ही हरिकथा सुख देणारी आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख असतील, त्यांना जर कुठं दुबळेपणा वाटत असेल त्यावेळेस त्या दुबळेपणामधून उभारून येण्यासाठी, दुबळेपणावर मात करण्यासाठी त्यांनी हरिकथा ही सुख देणारी आहे. जेव्हा अडचणीचा सामना करावा लागतो, जेव्हा अडचणी येतात तेव्हा अडचणी त्या पार करण्यासाठी ही हरिकथा मनाला प्रेरणा देणारी असते. तारू भवसागरीचे उच्चनीय नीच अधिकारी म्हणजे काय तर ही हरिकथा आपल्या सर्वांनाच ह्या संसारातील भवसागर पार करण्यासाठी, तारण्यासाठी मदत करते. संसाराचे जे विषय सुख असतात त्याच्यामध्ये अडकल्यानंतर बाहेर निघण्यासाठी मदत करते. आणि ही हरिकथा आपल्या सर्वांनाच आहे, गोर गरिबांसाठी आहे, उच्च नीच सर्वांसाठीच आहे. आणि ह्याच्या कथेपुढे कुणीच उच्च नीच नाही, कारण हरिकथाच ही सर्वांची अधिकारी आहे. त्या अधिकाराच्या खाली आपण सर्व आहोत. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळा. पुढे संत तुकाराम महाराज सांगतात की जे चरित्र गोकुळामध्ये देवानं केलेलं आहे, हरीनं केलेलं आहे, ते चरित्र उच्चारावं, त्याचा आत्मसात करावा, अभ्यास करावा. कारण देवाला गोकुळामध्ये ज्या ज्या काही अडचणी आल्या त्या त्या सर्व काही अडचणी कशा प्रकारे देवानं मात केली, त्या अडचणीवर कशा प्रकारे त्यांनी विजय मिळवला, कितीही संकट आपल्या आयुष्यात आली तरी देखील त्या संकटांवर कशी मात करावी आणि ह्या संसारातून तरुण निघून जावं, हेच या कथेमधून आपल्याला कळतं. जेव्हा केव्हा आपल्या आयुष्यामध्ये अशा अडचणी येतात तर मीच का ह्या अडचणीसाठी असा प्रश्न आपल्यासमोर उभा राहू नये, म्हणून चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळा. जे काही देवानं चरित्र गोकुळात केलेलं आहे त्याचं उच्चारण करावं, स्मरण करावं, ती कथा ऐकावी. तुका म्हणे आवडी धरा धरी कृपा करी म्हणवनी.
म्हणजेच ह्या हरिकथेची आपण मनामध्ये आवड धरावी, त्याविषयीचा आपला अभ्यास असावा, आपण ती कथा श्रवण करावी, ऐकावी, सांगावी आणि म्हणून आपण देवाला कृपा करा असं म्हणायला पाहिजे. थोडक्यात हा संपूर्ण अभंगच आपल्याला जीवनामध्ये आलेल्या अडचणी कशा प्रकारे पार करायच्या आणि कशा प्रकारे हरिकथा आपल्याला मदत करते हेच सांगितलेलं आहे. आणि ही कथा आपल्याला आयुष्यामध्ये प्रेरणा देणारीच ठरते. त्यामुळं हरिकथा ही प्रत्येकानं ऐकावी आणि स्मरावी. अशा प्रकारचा अभंग संत तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितला आणि आजच्या काळामध्ये देखील तो अभंग आपल्याला नैराश्यतेतून बाहेर पडण्यासाठी, अडचणीचा सामना करण्यासाठी ही हरिकथा आणि तो अभंग जो सांगितला आहे तो आपल्याला उपयोगी पडत असतो. जय जय रामकृष्ण हरी.